नमस्कार नमस्कार नमस्कार. वीकली कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मुंबईत जोरदार पाऊस पडतोय आणि पावसातही द हिंदूचे क्रीडा पत्रकार amol karhadkar तुफान काम करतायत आणि आज टीम इंडियाच्या सिलेक्शन मीटिंगसाठी ते बीसीसीआयच्या हेडक्वार्टर्सला गेलेले आहेत. तिथूनच त्यांनी स्पोर्ट्स कट्टासाठी थोडासा वेळ काढलेला आहे. amol karhadkar, धन्यवाद.
धन्यवाद आदित्य.
वीकली कट्ट्यामध्ये तुम्ही आज सामील झाल्याबद्दल धन्यवाद. अमोल, एशिया कपसाठी निवड झालेली आहे. आ, आ, काय सरप्राईज काय वाटतंय का नो इव्हेंट सिलेक्शन होतं?
दोन मोठ्या संघ निवडी होत्या आज. पुरुषांचा एशिया कपसाठी संघ आणि महिलांचा वर्ल्ड कप साठीचा संघ. तर याच्यात मला स्वतःला प्रश्न पडतोय की फॅन्सच्या दृष्टीने shreyas iyer, यशस्वी जयस्वाल, वॉशिंग्टन सुंदर आणि शेफाली वर्मा कोण जास्त दुर्दैवी आहे असं फॅन्सचं म्हणणं आहे. याच्याबद्दल मला फार उत्कंठा आहे.
इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग. पण अमोल, सगळ्यात मोठा टॉकिंग पॉइंट म्हणजे आपण महिलांच्या वर्ल्ड कप सिलेक्शन वरती पण येऊच, त्याच्याबद्दलही मला तुला विचारायचंच आहे अर्थात. पण शुभमन गिलचं टी ट्वेंटी संघामध्ये उपकर्णधार म्हणून पुनरागमन झालं, ओके, तर त्याच्याबद्दल तू काय सांगशील? म्हणजे तो टीम मध्ये नव्हता, म्हणजे तो आता स्कीम ऑफ थिंग्स मध्ये नेहमीच होता आणि आता बाकीच्या स्पर्धा होत्या म्हणून त्याला विश्रांती दिली गेली होती आणि टेस्टचा तो कॅप्टन होताच, तर टी ट्वेंटी मध्ये त्याला विश्रांती दिली होती आणि मोठ्या स्पर्धांना त्याला परत आणण्यात येईल असा निवड समितीचा सुरुवातीपासूनच विचार होता का?
शंभर टक्के होता. आणि त्याच्यामुळे जसं आपण झिम्बाब्वेमध्ये म्हणलं होतं ना, वन डे मध्ये झिम्बाब्वे दौऱ्यासाठी त्याची नियुक्ती केली गेली होती, सॉरी श्रीलंका सिरीजसाठी त्याची, हा त्याच श्रीलंका सिरीजच्या टी ट्वेंटी संघाचाही तो उपकर्णधार होता जेव्हा सूर्याची पहिली सिरीज होती टी ट्वेंटीचा कर्णधार म्हणून. ओके. आणि त्याच्यानंतर सिलेक्टर्सनी ठरवलं की आपण ट्रायआउट करू. आणि मधल्या काळात अभिषेक शर्मा, sanju samson दोघं नाणं चांगलं वाजवत होते, खणखणीत वाजवत होते. आत्ता प्रश्न असा होता की शुभमन गिलला परत कधी आणायचं. ओके. आणि त्याच्यामुळे गेला आठवडाभर जर तुम्हाला फार आवडतं ना ज्यांना वर्किंग मीडियाला खाली खेचायला किंवा त्यांची खिल्ली उडवायला, तर गेल्या आठवडाभरात विविध बातम्या येत होत्या, कारण की कोणालाच खात्री नव्हती. ती खात्री आज सकाळी सिलेक्शन मीटिंग सुरू व्हायच्या आधी जेव्हा सिलेक्टर्स आणि कर्णधार एकत्र बसले आणि बाकी दोन तीन लोकांशी फोनवर बोलले, तेव्हा असं झालं की ओके आत्ताच हवाय शुभमन. आणि एकदा shubman gill परत येणार की तो उपकर्णधार होणार, हे इंग्लंडच्या मालिकेतच नक्की झालं होतं. कारण काय, हा कधीचा प्रश्न की shubman gill आता ऑल फॉर्मॅट पुढचा भारताचा कर्णधार कोण हा प्रश्न नाहीये, तो कधी होणार हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर कदाचित उशिरात उशीर दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतर असं असू शकतं. ओके, त्याच्यामुळे तो परत आला तेव्हा तो उपकर्णधार होणार आहे नक्कीच होतं.
इंटरेस्टिंग. पण आता म्हणजे याच्याच पुढचा सब सब क्वेश्चन येतो तो म्हणजे आता सलामीची जोडी बदलणार की गिलला तीन नंबरला खेळणार? कारण हे इम्पॉर्टंट आहे की आपण सगळ्या ज्या बायलॅटरल सिरीज बघितल्या आहेत त्याच्यामध्ये Suryakumar Yadav तीन नंबरला येत होता. म्हणजे आता व्हाईस कॅप्टनसाठी कॅप्टन त्याची पोझिशन बदलणार का, का अभिषेक शर्मा किंवा sanju samson यापैकी एखाद्याचा पत्ता बदलला जाणार?
निवड समितीच्या अध्यक्षांनी स्पष्ट केलं की आता आमचं जे काम झालंय ते झालंय, आता सूर्या आणि कोच मिळून ठरवतील टीम काय आहे. मला असा संकेत मिळतो या सगळ्या प्रकारातून की sanju samson अकरात नसेल आणि jitesh sharma अकरात असेल.
हो, इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग. मग त्या केसमध्ये rinku singh ही अकरात नसेल. <laughs>
शक्यता कमी आहे, शक्यता कमी आहे
हा, कारण jitesh sharma म्हणजे जर का आता तू जितेश शर्माचा विषय काढलाच आहेस तर म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की I P L मधील कामगिरी मधली कामगिरी ध्रुव जुरेलला मागे टाकून गेली जितेश शर्माच्या, आणि जितेश शर्मानी फिनिशर म्हणून आपला ठसा अशा प्रकारे उमटवला की आता त्याच्याकडे दुर्लक्ष करणं अवघड होतं.
अगदी शंभर टक्के. म्हणजे आणि jitesh sharma वेळ पडल्यास jitesh sharma फक्त फिनिशर म्हणूनही खेळू शकतो. उद्या जर सामन्याच्या काही मिनिट आधी दुखापत झाली ओके कुठल्या सामन्याच्या, तर sanju सॅमसननी कर्णधारपद सॉरी विकेट किपरची आणि ओपनरची भूमिका भूषवून jitesh sharma हा विकेट नाही, दोघांपैकी कोणीही विकेट किपिंग करू शकतो किंवा स्पेशलिस्ट बॅटर म्हणून खेळू शकतो, हा प्रकार आहे. आणि त्याच्यामुळेच तू म्हणतोय तसं की त्याच्यामुळे rinku singh का शिवम दुबे हा जो प्रश्न उद्भवणार आहे, दोघांपैकी एकच फार फार तर आकारात येऊ शकतो असं आत्ता तरी वाटतंय. राहता राहिला जितेश शर्माचा प्रश्न, तर जितेश शर्मासाठी आयुष्याने दुसरी संधी दिली. ओके, jitesh sharma जेव्हा आपण बघितलं दोन हजार चोवीसच्या I P L मध्ये जेव्हा तो उंबरठ्यावर होता भारताच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या संघात येण्यासाठी, आणि तेव्हा त्याला फक्त एक विजयी खेळी खेळून दाखवायची होती. त्यांनी स्वतः नंतर ऍडमिट केलं की तो खूप world cup world cup world कपचा विचार करत होता आणि त्याच्यामुळे त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं आणि त्याच्यामुळे ते सगळं बिनसलं. त्याची संघातली जागा तर गेलीच, पण त्याला पुढचं जवळजवळ वर्षभर वाट बघायला लागली. जितेश शर्माने पुढच्या I P L मध्ये येऊन जे तो करू शकतो ते फक्त मोठ्या स्टेजला नाही तर अख्खी स्पर्धा त्यांनी ते वारंवार करून दाखवलं, मोठ्या स्टेजवर करून त्यांनी त्याच्यावर कळस चढवला आणि त्याच्यामुळे त्यांनी त्याचं नाणं इतकं खणखणीत वाजवलंय की मुंबई क्रिकेटमध्ये एक जी पॉप्युलर टर्म आहे ना की सिलेक्टरचं दार वाजवायचं का दार तोडून आत प्रवेश करायचा, ते जितेश शर्माने I P L मध्येच केलं होतं. त्याच्यामुळे मला वाटत नाही की जितेश शर्माच्या सिलेक्शनच्या बाबतीत कुठली संदिग्धता किंवा कुठलंही आश्चर्य वाटण्याचं कारण होतं.
पण अमोल, आता याच्यात पुढचा प्रश्न, आता आपल्याला जर का आपण कंटिन्युटी म्हणतो किंवा सिलेक्टर्स काहीतरी लॉंग टर्मचा विचार करतात, तेव्हा जेव्हा आपण वर्ल्ड कप जिंकला तेव्हाचा आपला रिझर्व्ह ओपनर होता यशस्वी जयस्वाल. आणि गंमत म्हणजे वर्ल्ड कप नंतर आतापर्यंत तो एकही मॅच खेळलेला नाहीये. म्हणजे वर्ल्ड कपला तो रिझर्व्ह ओपनर म्हणून का गेला होता आणि त्याच्यानंतर त्याला टी ट्वेंटी मध्ये संधीच दिली गेली नाही आणि त्याला आता राखीव खेळाडूंमध्ये संधी दिली जाते, तर याचं उत्तर काय देशील?
ओके, वर्ल्ड कप नंतर म्हणजे वर्ल्ड कप मध्येही तो एकही सामना खेळला नाही पण होता. पण वर्ल्ड कप नंतर जेव्हा अभिषेक शर्मा संघात आला तेव्हा सिलेक्शन कमिटीकडून आतल्या गोटातली बातमी आम्हाला सांगण्यात येत होती की यशस्वी जयस्वाल पुढेच आहे, पण अभिषेकला संधी डिझर्व करतो म्हणून अभिषेकला आम्ही दोन मालिका तरी संधी देऊ. ते तरी नाणं वाजवलं. आणि आता असं वेळ आली आहे ना की जे संधीचा फायदा सर्वांना असतो, पण तुम्ही दिलेली संधी जर एवढी चांगली वापरली की मग ती तुमच्यापासून कोण हिरावून घेणार हा जो प्रश्न उद्भवतो ना, तसं यशस्वीच्या बाबतीत झालंय की त्याला पर्यायच नाही थांबण्याशिवाय. जर left hand right hand combination करायचंय, आणि आज Ajit Agarkar आंना जेव्हा हा प्रश्न विचारला गेला यशस्वी, तेव्हा ते म्हणले की अभिषेकनी इतकं चांगलं केलंय आणि प्लस तो वेळ पडल्यास आम्हाला बॉलिंगही देऊ शकतो, त्याच्यामुळे यशस्वी आणि श्रेयस या दोघांसाठी फक्त वाट बघणं हा एकच पर्याय आता उपलब्ध आहे असं ते म्हणले. कारण काय, शेवटी आम्हाला पंधराच निवडता येतात आणि या पंधरातले कोणाला काढू हा त्यांना प्रश्न आहे. जसं जितेशच्या बाबतीत झालं, याच्यातनं म्हणजे फ्लिपसाईड यातनं अर्थ काय काढू शकतो आपण, जसं जितेशच्या बाबतीत झालं की जितेशला घेण्यासाठी ध्रुव जुरेलला काढावंच लागणार, अशी स्टेज अजून यशस्वी आणि shreyas iyer ची, तिलक वर्मा असो, rinku singh असो किंवा अभिषेक शर्मा असो यांच्या बाबतीत अजून झालेली नाही.
हम्म, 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 हम्म. आता मी मला आपली टीम इकडे साइड बाय साइड डिस्प्ले केलेली आहे. म्हणजे आता याच्यामध्ये तू जो म्हणालास की श्रेयस अय्यरला वाट बघावी लागणार, हे आपल्याला Ajit Agarkar आंनी क्लिअरली आज सांगितलं. पण श्रेयस अय्यरचा डंका वाजत होता. आपण गेल्या वीकली कट्ट्यातही म्हटलं होतं की त्याला टीम मध्ये संधी मिळणं फार अवघड दिसतंय इन जनरल, कारण म्हणजे जागा कुठे आहे, म्हणजे rinku singh ची जागा किंवा शिवम दुबेची जागा. पण rinku singh फिनिशर फिनिशर आहे, शिवम दुबे ऑलराऊंडर आहे, jitesh sharma backup wicket keeper सुद्धा आहे, फिनिशर सुद्धा आहे. आणि गिल आल्यावरती श्रेयस अय्यरचा विषयच संपणार आहे.
अ, नाही संपत माझ्या दृष्टीने, कारण की आपण मागच्या आठवड्यात हे सगळं बोललो होतो. दोन दिवसापूर्वी मी काही सोर्सेसशी बोलून माझ्या वृत्तपत्रासाठी न्यूज स्टोरी लिहिली होती की shreyas iyer आणि jitesh sharma यांच्या अ, पुनरागमनाची शक्यता, असं मी द हिंदूमध्ये लिहिलं होतं. ओके, अ, त्याचं कारण असं आहे की आत्ता असा एक विचार चालू आहे की जर स्लो आणि लो खेळपट्ट्यांवर वर्ल्ड कपमध्ये खेळायची वेळ आली आणि जर भारताची टॉप ऑर्डरची घसरण झाली, कारण काय सगळेजण एकाच मोडमध्ये खेळणार आहेत टी ट्वेंटी मध्ये, तर त्यांना असा एक डिपेंडेबल स्पिन बॉलिंग खेळणारा आणि अडॅप्टेबल बॅटर की जो स्वतःची अ, फलंदाजी सिच्युएशननुसार, परिस्थितीनुसार बदलू शकतो आणि तरी रन रेट अफेक्ट न होता इनिंग स्ट्रेच करू शकतो, अशा कॅटेगरीतले दोन खेळाडू आहेत, shreyas iyer आणि के एल राहुल. त्याच्यात shreyas iyer पुढे होता असं मला सांगण्यात आलं होतं आणि त्याच्यामुळे आत्ता त्याची शक्यता होती. आणि याचा अर्थ मी दोन आणि दोन चार करतोय का पाच करतोय असं काही जणांना वाटू शकेल, पण जे घोषित केलं आणि जी यादी तयार झाली त्याच्यात शेवटचं नाव rinku singhचं होतं, हे आपण लक्षात ठेवू, अ, हे आपण लक्षात ठेवूया. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की जर आत्ता ऑस्ट्रेलियासाठी नाही झालं या संधीनंतर, कारण का रिंकूच्या बाबतीतही कसं आहे, रिंकूला अजून हवी तेवढी सातत्याने संधी मिळालेली नाही, त्याच्यामुळे रिंकूला अजून त्यांनी पण जर वेळ पडली की जर वर्ल्ड कपमध्ये एक मॅच फसणारी असेल ना, तर तेव्हा तो ऑप्शन हवा की नको, त्या, त्या दृष्टीने श्रेयस अय्यरकडे बघितलं जात आहे. पण ते खरंच होईल का आणि कधी होईल, जर चीफ सिलेक्टर म्हणतोय की at the moment all I can say is he'll have to wait for his chance, त्याला त्याच्या त्याला जे चालू आहे ते नीट करत राहून एका संधीची वाट बघत राहावी लागणार आहे, तर आत्ता तरी वाट बघत राहावी लागणार आहे, एवढा ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
आणि अमोल, जसप्रीत बुमराह फिट आहे आणि तो ही टुर्नामेंट खेळणार आहे, त्याच्यामुळे तो काही प्रश्नच नव्हता. फक्त चर्चा झाली असू शकेल ती तिसऱ्या पेस बॉलरसाठी, कारण अर्शदीप सिंह फिक्स्ड आहे आपल्या टीममध्ये. तर हर्षित राणा का प्रसिद्ध कृष्णा याच्यावरती काही आगरकरांनी उत्तर दिलं?
नाही, हर्षित राणा कंटिन्युटीच्या दृष्टीने आणि प्रसिद्ध राणा हा पाच स्टँड बाय प्लेयर्स पैकी आहे. गंमत अशी आहे, हर्षित राणा आणि यशस्वी जयस्वाल, हा सॉरी हर्षद राणा, यशस्वी जयस्वाल आणि प्रसिद्ध कृष्णा हे तिघही स्टँड बायज मध्ये आहेत.
प्रसिद्ध कृष्णा.
रियान पराग आहे, ओके, shreyas iyer नाही आहे स्टँड बायज मध्ये.
Correct correct correct.
okay, So गंमतीच आहे. अ, पण मला असं वाटतं तो बॅकडोर एंट्री कधी ना कधीतरी व्हावी आणि होईल अशी शक्यता जास्त वाटतीये ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार सव्वीसच्या आधी. हर्षित राणा कंटिन्युटीच्या दृष्टीने आणि, अ, मुद्दा असा आहे की या निवड समितीने हा विचार केला असावा की जसं jitesh sharmaचं उदाहरण आपण म्हणलं, प्रसिद्ध कृष्णाने I P L मध्ये हायेस्ट विकेट टेकर होता, ओके, पण हर्षित राणाने आधी काही चुकीचं केलेलं नाही, तर हर्षित राणाला डावलून प्रसिद्ध कृष्णाला संधी द्यायची आत्ता वेळ आलेली आहे का? आणि दुसरा मुद्दा, आपण पुन्हा एकदा कंडिशन्स प्रमाणे जाऊया. हर्षित राणा असो वा प्रसिद्ध कृष्णा असो, सामना मिळण्याची शक्यता तर कमी आहे, कारण काय तुमच्याकडे ऑलरेडी हार्दिक पंड्या वेळ पडल्यास तिसरा पेस ऑप्शन.
हम्म, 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 हम्म. बरोबर, बरोबर. अ, म्हणजे अमोल, ओव्हरऑल तर मेन्सचं सिलेक्शन एक, अ, Shubman Gill direct vice captain म्हणून येणं याच्याशिवाय, अ, आपण जे बोललो होतो त्याच लाईन्स वरती होतं. पण मला सांग की आज तू महिलांच्या वर्ल्ड कपच्या सिलेक्शनसाठी होतास, तर, अ, तो वर्ल्ड कप भारतात होणार आहे. दोन हजार तेरा नंतर मला वाटतं पहिल्यांदा महिलांचा वर्ल्ड कप भारतात होतोय. तर, अ, त्या टीम बद्दल म्हणजे शफाली वर्माला एकदा शेवटी बॅकडोर एंट्री मिळणार का वर्ल्ड कपच्या पन्नास ओव्हरसाठी अशी चर्चा होती. तर, अ, ती कारण ती खेळतच नाहीये वन डे, गेले, अ, सहा महिने ती वन डेच्या टीम मध्येच नाहीये. अ, तर, अ, तरी सुद्धा आज चर्चा होती की तिला संधी दिली जाणार का, तर तिला अपेक्षेप्रमाणे म्हणजे माझ्या अपेक्षेप्रमाणे संधी दिली गेली नाही. तुझं काही त्याच्यावरती वेगळं मत असेल तर सांगू शकतो.
गेल्या वर्षीपासून शफाली वर्माला वन डे संघातून डच्चू देण्यात आलेला आहे, तिला पुरेशा संधी मिळालेल्या आहेत आणि मग तिला संघातून काढण्यात आलेलं आहे. ज्या वेळेस प्रतिका रावलच्या बाबतीत अमोल मुजुमदार जे मुख्य प्रशिक्षक आहेत ते इंग्लंडमध्ये एका मीडिया इंटरॅक्शन मध्ये म्हणले होते की प्रतिका रावलनी दिलेली संधी पुरेपूर वापरली आहे, तेव्हा त्या तेव्हा ते सुतोवाच होतं की ती वर्ल्ड कपच्या संघात असणार. ओके, मुद्दा असा आहे की या ओव्हरऑल वर्ल्ड कपच्या संघाबद्दल आणि महिला विश्वचषकाबद्दल, ओके, महिला विश्वचषक भारतात शेवटचा कधी झाला ते आठवणं अवघड जाईल, तू मेन्शन केलंस कधी झाला, पण तेव्हापासून आतापर्यंत आता डब्ल्यू पी एल सुरू झाली आहे आणि भारताचं वर्चस्व महिला विश्वचषकातही असणं ही साधारण अपेक्षा झाली आहे सर्वसाधारण cricket फॅन्सची, जरी तुम्ही विमेन्स cricket ते आर्डन फॉलोअर्स नसाल तरी. त्याच्यामुळे त्या अपेक्षांचं ओझं पेलणं, आतापर्यंत भारतीय महिला संघाने एकही आयसीसीची ट्रॉफी जिंकलेली नाही, ते ते घरच्या मैदानावर करण्यासाठी ही जी संघाची मोठ बांधण्याचा गेले पंधरा ते अठरा महिने प्रयत्न चालला आहे, त्याच्यातनं काय दिसतंय आपल्याला सांगतो. एका लेवलला तुम्ही अत्यंत अनुभवी खेळाडूंची फौज आहे तुमच्याकडे आणि दुसरीकडे विशेषतः वर्ल्ड कपच्या स्टेजला अत्यंत अनुभवी अननुभवी किंवा नवोदित खेळाडू आहेत तुमच्याकडे. ती मोठ कशी बांधली जाणार? म्हणजे उदाहरणार्थ कर्णधार हरमन, उपकर्णधार स्मृती, दीप्ती शर्मा जी मेन ऑलराऊंडर आहे तुमची, जेमायमा रॉड्रिग्स जी आता अनुभवी खेळाडूंमध्ये आहे, आणि रेणुका ठाकूर, जी जसप्रीत बुमराह सारखीच जवळजवळ एक वर्ष स्ट्रेस फ्रॅक्चरमुळे बाहेर असल्यानंतर नऊ महिन्यानंतर तिचं पुनरागमन होणार आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या तीन वन डेज तिला फिटनेस सिद्ध करावा लागून मग ती वर्ल्ड कपसाठी तयार असणार आहे. सो ती पेस अटॅकचं फलक्रम. ओके, स्नेह राणा आहे पण स्नेह राणा अकरात नाहीये. स्नेह राणा टी ट्वेंटी मध्ये सर्टन्टी नाहीये, सॉरी वन डे मध्ये सर्टन्टी नाहीये.
पन्नास
सो या सगळ्या याच्यात बाकीचे जे नवीन चेहरे आहेत विशेषतः पेस बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये आणि अमनजोत कौर जी स्वतः इंजुरीतनं परत येते, जी मेन ऑलराऊंडर कदाचित दीप्तीनंतर पेस बॉलिंग ऑलराऊंडर या रोलमध्ये दिसेल आपल्याला. त्याच्यामुळे ते जर एकमेकांना कॉम्प्लिमेंट करत राहिले तरच भारताला संधी आहे असं आपण म्हणू शकतो. अदरवाईज विमेन्स क्रिकेटच्या एकंदर इकोसिस्टमनुसार भारत सेमीफायनलमध्ये पोहोचणं हे मिनी बेअर मिनिमम अपेक्षा आहे. पण भारताने अंतिम सामन्यात पोहोचणं आणि होपफुली तो जिंकणं ही माफक अपेक्षा झालेली आहे. आता ते ते करू शकतात का बघावं लागेल.
टी ट्वेंटी मध्ये ते करू शकतात का मला शंका आहे, पण जर का संधी असेल तर ती पन्नास ओव्हरमध्ये नक्की आहे असं अं, माझं मत आहे. टी ट्वेंटी साठी कदाचित वेळ लागू शकतो, पन्नास ओव्हरसाठी आणि तो भारतात होणार असेल तर आपल्याला नक्की संधी असं वाटतं. पण तिकडे महाराष्ट्रावरती अन्याय झाला का? तेजल हसबनीस सर्टन्टी वाटत होती पंधरा मध्ये तरी.
तेजल हसबनीस सर्टन्टी वाटत होती का मला खात्री नाही, पण नक्की कंटेन्शन मध्ये होती, पण बॅड लक खराब झाला असं आता आपण म्हणू शकतो. सायली सातघरे आणि अमनजोत कौर, म्हणजे सायली सातघरे ऑस्ट्रेलिया विरुद्ध संघासाठी आहे आणि वर्ल्ड कपसाठी स्टँड बायज मध्ये आहे. अमनजोत कौर ऑस्ट्रेलिया विरुद्ध रिकव्हर होणार नाहीये वेळेत, त्याच्यामुळे त्या ऑस्ट्रेलिया आणि वर्ल्ड कपच्या स्क्वॉडमध्ये एकच बदल आहे, अमनजोत कौर सायली सातघरेच्या ऐवजी येते. महाराष्ट्रावर अन्याय होतो का याचं उत्तर तू जास्त देऊ शकशील.
तेजल नाही नाही तेजल नाही तेजल हसबनीस पण स्टँड बाय मध्ये आहे वर्ल्ड कपला, पण तिचा परफॉर्मन्स चांगला होता, म्हणजे असं वाटलं नव्हतं की म्हणजे तिच्या जागी दुसरी येईल, पण यांनी ऑलराऊंडर्सना जास्ती आणि ती बॅकअप म्हणूनच म्हणजे अर्थात ती असती तरी ती बॅकअप बॅटर म्हणूनच राहणार होती.
हो,
पण ते पण वर्ल्ड कपचे व्हेन्यू फायनल झाले का?
दोन दिवसात आयसीसी जाहीर करेल, म्हणजे व्हेन्यूज फायनल झालेले आहेत. आत्ताही आयसीसीच्या वेबसाईटवर बेंगलुरूच लिहिलेला आहे अंतिम सामना दोन नोव्हेंबर. तो बदलेल, ते दोन दिवसात बदलेल.
ओके, ठीक आहे. तर आता दोन्ही टीम्स आज अनाऊन्स झालेले आहेत, एक एशिया कपसाठी आणि एक महिलांच्या वर्ल्ड कपसाठी, तर शुभमन गिलचं कॅप उपकर्णधार म्हणून कमबॅक करणं किंवा यशस्वी जयस्वालचं श्रेयस अय्यरचं या संघामध्ये नसणं याबद्दल कट्टेकरांना काय वाटतं ते त्यांनी कमेंट करून कळवावं. आम्ही अजून कुठली नावं मिस केलेत का जी संघात हवी होती? तुम्हाला असं वाटत होतं की आधीच्या ह्याच्यात रवी बिश्नोई होता, तो का बरं नाहीये, तर तो हवा होता का, तर तो तर का हवा होता, हेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. त्याच्यानंतर प्रसिद्ध कृष्णा टीम मध्ये का नाहीये, तो हवा होता का तेही कळवा. सिराज, amol karhadkar म्हणत होते सिराज टीम मध्ये असणार आहे, तो नाहीये, तर तो असायला हवा होता का, तर तेही कळवा. बाकी amol karhadkar तुम्ही इकडे आलात आणि आम्हाला सगळी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. या वीकली कट्ट्यामध्ये मात्र आम्ही इकडेच थांबतोय. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.